छत्रपती संभाजीनगरसह राज्यात थंडीची जोरदार लाट आली आहे. पुढील काही तासांमध्ये तापमानात आणखी घट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. एकोणावीस आणि वीस नोव्हेंबर रोजी शहरात शीतलहर कायम राहणार असून बावीस नोव्हेंबरला राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
राज्यात गेल्या दोन दिवसांपासून थंडीचा कडाका प्रचंड वाढला आहे. अनेक शहरांमध्ये तापमान दहा अंशाच्या खाली घसरले असून नागरिकांना अक्षरशः हुडहुडी भरवत आहे. शहरातील चौका चौकांमध्ये शेकोट्या पेटलेल्या दिसत आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्येही थंडीचा तडाखा जाणवत असून किमान तापमान अकरा ते बारा अंश सेल्सिअसपर्यंत खाली गेले आहे. वाढत्या थंडीमुळे ताप, सर्दी आणि खोकल्यासारख्या रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. दवाखान्यांमध्ये नागरिकांची गर्दी दिसून येते. यामुळे शहरातील Tibetan sweater market, Gulmandi, T V centre परिसर आणि इतर विक्रेत्यांकडे स्वेटर खरेदीसाठी मोठी गर्दी होत आहे. गुलाबी थंडीचा परिणाम संपूर्ण बाजारात दिसून येत आहे. उत्तर भारतातून हिमालयाकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांचा फटका मध्य महाराष्ट्र, marathwada आणि विदर्भाला बसला आहे. सरासरीच्या तुलनेत तापमानात तीन ते आठ अंशांची लक्षणीय घट नोंदली गेली आहे. एकोणावीस आणि वीस नोव्हेंबर रोजी शीतलहरीचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगरसह जालना, परभणी आणि बीडमध्येही नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. हवामानातील अनियमिततेमुळे परिस्थिती आणखी दोन दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. दरम्यान बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे बावीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रात पुन्हा पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.